वाईज अँड अदरवाईज. मूळ लेखिका सुधा मूर्ती. भाग 16. विशीत आदर्शवाद, चाळीशीत वास्तववाद. काही दिवसांपूर्वीच आमच्या जुन्या मित्रमैत्रिणींचं स्नेहसंमेलन झालं. आम्ही सगळ्या बालमैत्रिणी. आमचे लग्न झाल्यावर आम्ही असं भेटायला सुरुवात केली. लग्न झाल्यावर, मुलं बाळं झाल्यावर आणि आता आमच्या मुलांच्या लग्नांच्या निमित्तानं आम्ही भेटत असतो. आमच्या सर्वांची वये झाली आहेत. त्याच्या पाऊलखुणा आमच्या चेहऱ्यावर उमटलेल्या आहेत. पण तरीही आम्ही भेटतो, सुखदुःखांच्या गोष्टी करतो. कधीतरी एखादी मैत्रीण खूप वर्षानंतर अचानक भेटते, आमच्या स्नेहसंमेलनाला हजेरी लावते. पण ती लगेच आमच्यात कधी मिसळून जाते कळतसुद्धा नाही. गेल्या 25 वर्षात खूप बदल झाले आहेत. यातले काही बदल तर इतके अशक्यप्राय वाटत होते, पण आता ते घडून आल्यानंतर त्याविषयी विचार करताना हे वाटतं, आमची सर्वांची इतकी स्वप्न होती, पण त्यातील फारच थोडी साकार झाली आहेत. आम्ही कॉलेजात असताना आमची मैत्रीण विमला अतिशय सुंदर होती. ती इतकी सुंदर होती की अनेकांना ती सिनेमाची हिरोईनच वाटायची. तिला आपल्या सौंदर्याची व्यवस्थित जाणीव होती व गर्वही होता. पण आता 25 वर्षानंतर तिला पाहिल्यावर वाटलं, आपल्या समोरची ही व्यक्ती विमलाच आहे का? तिचे ते लांब सडक काळेभोर केस कुठे गेले? ती मुलायम त्वचा कुठे गेली? आता तिच्या त्वचेवर सुरकुत्या पडल्या होत्या व ती एखाद्या पिंपाप्रमाणे बेढप झाली होती. तिचे केस पांढरे, विरळ झालेले व बारीक कापलेले होते. विमला एखाद्या विचारवंताप्रमाणे बोलत होती. सौंदर्य चिरस्थायी नसतं, ते क्षणभंगूर असतं. पण आपण जेव्हा तरुण असतो तेव्हा आपल्याला वाटतं हे सौंदर्य चिरकाल टिकणार आहे. पण सौंदर्य हे बुद्धिमत्तेप्रमाणे नसतं, ती म्हणाली. बुद्धिमत्ता कशी कायम आपल्याबरोबर राहते. माझ्या विनुता नावाच्या मैत्रिणीनं विमलेचा हा सिद्धांत खोटा ठरवला. विनुता ही आमच्या कॉलेजातील अत्यंत बुद्धिमान मुलगी, अत्यंत हुशार विद्यार्थिनींमध्ये तिची गणना होई. तिला सर्वजण मिनी कॉम्प्युटर म्हणत. प्रत्येक बाबतीत तिला जणू निसर्गदत्त देणगी होती. ती सुंदर होती, बुद्धिमान होती आणि मुख्य म्हणजे अत्यंत साधी. तिला कशाचाही गर्व नव्हता, अहंकार नव्हता. विनुताचं लग्न कुणाशी बरं होईल असं आम्हाला नेहमीच वाटायचं. या इतक्या सद्गुणी सुंदर मुलीला तसाच अनुरूप वर मिळणंही कठीण होतं.
विनुताला कॉलेजात एक चांगला मुलगा भेटला. तो अत्यंत बुद्धिमान होता. विनुता आणि पार्थ दोघेही इतके हुशार. दोघांना एकमेकांच्या बुद्धिमत्तेविषयी आदर, अभिमान वाटेल, ते एकमेकांबरोबर सुखात राहतील असं आम्हाला वाटायचं. पण ते खोटं ठरलं. अनेक वर्षांनंतर विनुता एकदा भेटली. ती अत्यंत निस्तेज दिसत होती. जीवन जगण्याचा तिचा उत्साहच जणू संपून गेला होता. कॉलेजात असताना हीच विनुता किती उत्साहानं सळसळत असायची. कॉलेजचा दिवस असो, पाककला स्पर्धा असो, नाहीतर गणिती कोडे, विनुता त्यात अगदी समरसून जायचे, बाकी कुणापेक्षाही अधिक. पण तिचं ते चैतन्य आता लोपलं होतं. सतत टीका टिप्पणी करणाऱ्या पतीच्या सहवासात ती कोळपत चालली होती. तुझा नंबर आला की नाही परीक्षेत? तो तिला खोचून विचारे. अनेकदा तो तिला म्हणे, तुला एवढी साधी गोष्ट समजत नाही? कधी कधी तो आव्हान दिल्याच्या थाटात म्हणायचा, हा प्रॉब्लेम सोडवायला तुला किती वेळ लागतो आणि मला किती वेळ लागतो बघूया.